T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे शहर शिवसेना शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कैलासवासीय दशरथ बळीबा भानगिरे ट्रस्टच्या वतीने होळकरवाडी येथे मोफत पिण्याच्या पाण्याचे सहा टँकर सुरू करण्यात आले आहेत. रविवार दिनांक सात चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता होळकरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या शेजारी माजी नगरसेवक आणि पुणे शहर शिवसेना शहर प्रमुख श्री प्रमोद नाना भानगिरे यांच्या शुभहस्ते पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी होळकरवाडी गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि विविध राजकीय पक्षांचे प्रमुख पदाधिकारी आणि गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यंदा पिण्याच्या पाण्याची भयंकर परिस्थिती निर्माण झाली असल्याने आणि यंदा पाऊस देखील पुरेसा न पडल्यामुळे होळकरवाडीतील एकही धरण न भरल्यामुळे विहिरी आणि बोरवेल जानेवारीतच कोरड्या पडल्याने पिण्याच्या पाण्याची अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. हडपसर आणि परिसरातून कॅनने पिण्याचे पाणी नागरिकांना आणावं लागत आहे. अशी गंभीर परिस्थितीची जाणीव शासन नियुक्त नगरसेवक राकेश झांबरे यांनी शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या कानावर घातली आणि तात्काळ भानगिरे यांनी यावर उपाययोजना आखली आणि कैलासवासीय दशरथ बळीबा भानगिरे ट्रस्टच्या मार्फत होळकरवाडी गावाला सहा पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू केले. पिण्याच्या पाण्याचे दररोज सहा टँकर येत असल्याने नागरिकांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असून शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांचे ग्रामस्थांनी आभार व्यक्त केले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन शासन नियुक्त नगरसेवक श्री राकेश झांबरे यांनी केले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.